काय होतं?
आजी बाबाची खोली.
हा?
जर दिसला आजी बाबाचं.
बॅग बसा.
कुठे?
बॅग बसायचं.
दिसलं तुला? चला देवांश, मज्जा येते ना?
आजी.
इकडे ये ना देवांश.
पक्षीची लाडकी, पक्षाला पीती ते बी उभा राहतो पक्षी बी. हे तीच बघत होती, एक सापडलं मला ती महालक्ष्मी.
मम्मा, मला पण करायचं आहे.
अगं पक्ष भीती वाटते बाई मला मारायची, इकडून मारी. सोमत इकडून ये की, बघ कशी उभा राहिली. हे लय गरीब आहे. अयो गुच्चिड झाली गे तिला. नाणीला म्हणे पावडर लाव, लक्ष येत नाही जरा कामामुळं.
मम्मा, मला करायचं आहे.
ये इकडे सर.
हे ग, धर धर.
हे पण घे.
हातात नाही बाई, आता पिलो.
हा.
जुली गाठल्यावर, जुली गाठल्यावर.
काय नाही करणार ना मला? होय आजी, लाडकी काय नाही करणार ना? लाडकी आणि सुंदर वाटायला लागली. आजी, हे घरामध्ये कुठलं आहे ना?
कुठे बाबा?
हा सर बाय.
उडी मारली त्याला, पाण्याची भीती वाटते.
नाही, पाण्याच्या नाही, खालून गेला तो. मग ती दोरी निसटली ना, ती दोरी आपण डेली बांधली होती.
बरं, जाऊ दे.
चल सोनू तुझ्या हाताने.
मारुतीला जाऊस तर तर झालं ना.
ओके झालं.
मग काय?
सर माग.
दादू बस.
सर माग.
दादा बस इथं.
नाही का मारायला काय झालं तुला आता? इतक्या फोटो काढे, ती काढे. मारले होतं तुला लगेच मला येऊ नाही खात.
लाडक्या नाही मारीत. पप्पाला गण नाही.
टाका आपलीला.
बशीत.
बस सर, सर माग. चार याला पोळी, चल पोळी चार याला. खाते ज्याला खायचं त्याला नाही. हा बस सोड.
जाऊ दे, त्याचा जीव त्याच्यावर लई आहे.
मग काय, सर माग.
कोण दाखवते ना नानी?
हा दाखील.
ए, कोण दाखवला का? हा.
आण म्हणून आणि कोण हाफ शिदान.
इथं आणलंय. अक्षिताने आणलं.
साम धाम म्हणायचं नुसतं.
हा.
धर अक्षय.
अयो, लाडक्या रुसला दोडा.
नाही, लाडक्या खातच नाही,
देव नाही खात बाय.
हा.
टाक त्यालाच.
हो हो.
कवाच नाही खात. त्याला तू आज कारल्या तरी खातो.
अगो बाया, काढा लाडू.
कवा
नाही खात ती.
काढ
सर माग.
कवाच खात नाही ते, दरवर्षी नाही खात.
हातात ठेवू ना, हातात ठेवू ना, मला नाही.
हो हो. त्याची वसन मोठी आहे, ती बसा ना ना. लाडकीची बरोबर बसती.
चल, जा.
त्याची वसन मोठी. इकडे मायापाशी.
साईडला कोण, साईडला कोण?
इकडे इकडे सांगा.
चल. काय पडा आता, काय करणार? बसत नाही त्याला, बसत नाही ते.
मी नाही बा, मी असते काय?
बसत नाही.
ए पोरा, तू चला येईन का चिखलातून?
त्याची वसन नाही बसत.
जाऊ दे, जाऊ दे.
हा सर बाय.
उडी मारली त्याला, पाण्याची भीती वाटते.
नाही, पाण्याच्या नाही, खालून गेला तो. मग ती दोरी निसटली ना, ती दोरी आपण डेली बांधली होती.
धर भाकर चाल.
चल सोनू तुझ्या हाताने.
मारुतीला जाऊस तर तर झालं ना.
ओके झालं.
मग काय?
सर माग.
दादू बस.
सर माग.
नाही बाई खात.
दादा बस इथं.
नाही का मारायला काय झालं तुला आता? इतक्या फोटो काढे, ती काढे. मारले होतं तुला लगेच मला येऊ नाही खात.
लाडक्या नाही मारीत. पप्पाला गण नाही.
टाका आपलीला.
बशीत.
बस सर, सर माग. चार याला पोळी, चल पोळी चार याला. खाते ज्याला खायचं त्याला नाही. हा बस सोड.
जाऊ दे, त्याचा जीव त्याच्यावर लई आहे.
मग काय, सर माग.
कोण दाखवते ना नानी?
हा दाखील.
ए, कोण दाखवला का? हा.
आण म्हणून आणि कोण हाफ शिदान.
इथं आणलंय. अक्षिताने आणलं.
साम धाम म्हणायचं नुसतं.
हा.
अयो, लाडक्या रुसला थोडा.
नाही, लाडक्या खातच नाही,
देव नाही खात बाय टाकत्याला.
हा.
हो हो.
कवाच नाही खात. त्याला तू आज कारल्या तरी खातो.
अगो बाया, काढा लाडू.
कवा
नाही खात ती.
काढ
सर बाजू.
कवाच खात नाही ते, दरवर्षी नाही खात.
काढ ठेवू ना, काढा ठेवू ना, मला नाही.
हो हो, आपलं नुसतं.
बसायचं.
बघ बाया.
हा हा.
म्हणजे किती घाण काढलाय.
सर रे.
ते जीप काढितोय, दी म्हणतोय अजून पक्ष.
सगळ्या गुरांना पुरत्या का?
दाखव.
अर्धा अर्धा लिटर व्हायना.
फुकेन बरं का.
स्नेहल दीदी आणि मी
हा, बरं घ्या.
सर बाजूला.
क्लेतून गणपती बनवतोय.
हा, दावलं.
मम्मा.
हो.
दे अक्षता, चल सोनो.
मी बी घेतलंय की.
हो.
ते ह्या अक्षता दिलं म्हणा.
आहे का त्या ह्याच्यात मंगल मध्ये बघ ना. अष्टक अष्टक.
आता म्हणली बी नाही लावायचं.
कमन नाही लावायचं?
आम्ही तसंच शिकलोय.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती स
सरस्वती तर यमुना
हा, तेव नेला तिकडं.
यमुना गोदावरी
गोदावरी नर्मदा
तुम्ही म्हणले नाही लावायचं.
नर्मदा कावेरी
कावेरी.
तेवढंच येत आहे.
शरयू महेंद्र तनया.
चला.
सामधाम.
रामधाम बघायला तेवढं आलं तरी.
जाऊ दे तेवढं का व्हायना.
दी दूर काढून दी इथं.
शिवमंगलम सावधान.
जाऊ दे.
तो ते रेकॉर्ड लावाय पाहिजे सोनला.
नग.
ए पोरा,
हा, चिखलातून घुंगर भरते ना त्याचे.
बरं, हे घेऊन जाते माग.
मी जातो घेऊन गाडीवर. जा.
होय रे.
न्या जा.
आणि नको नेऊ का?
ए, त्याला नको नेऊ.
चिखलातून घुंगर.
ए, मधून न्या जा, मधून.
नग नग.
मधून न्या. नग. रनिंग रनिंग करतोय ती.
ये रे पसून होय.
जाऊ दे ग बस.
न्या जा पाहिलं सुटे गडी.
नग बाबा, दिष्ट लागन माझ्या मोऱ्याला.
हा, दिष्ट लागती जा.
आणि तू ऐकत झाला का तू तिथं मा बैल असते देहीन फिन.
जाऊ दे उद्याच.
हा, मोरल्यावरची आहे बा.
नग नग.
अय बाबा, गोळ्या गोळ्या म्हणते.
अरे बोला.
ए देवाश.
ए ग.
ए गोड.
चल चल जाऊ दे.
जाऊ दे.
तर जाऊ दे आता.
जा. जे मोकळं सोडून जातोय.
नग.
नग नग, मोकळं इकडं जाईन.
जाईन तिकडे जाईन तुमकडे पळेल.
ह्या इथं सोडल्यावर जातं मोकळं.
ते घुगर बांधलेत म्हणून ते
नाचतोय.
नाही, आधी बी नाचत होतो.
काय?
हा, ते दुपार आली.
तुम्ही मला म्हणजे बोलले पण नाही तुम्ही. आता मी तुमच्यावर रुसले.
म्हणा, मी बघितलंच नाही.
आता मी तुमच्यावर रुसले. आता मी तुमच्यावर रुसले.
नाही म्हणावा, तू दिसली नाही म्हणावा बहीण.
तुम्ही बोलले नाही.
आताची चालली.
तुम्ही बोलले नाही तर मी रुसले तुमच्यावर. सरा.
आई कुठं चालली रांगोळी बघू.
गणपती बनव.
कुठं?
मग काय दुसरं काम नाही का तुला?
तिला येतो.
दुसरं काम नाही तुला? तुझं काय आहे?
अय, काय खाताय का गुलगुल? ए गुलगुल.
म्हणलं ना ताल्यापणा ही काही.
पापूड खातोय.
आपण जाऊ करणं महत्वाचं आहे.
दीदी कुठे आहे म्हणतोय तो?
मोबाईल मध्ये सगळं तेवढं भरून आपल्याला ना.
ते काय आत गेली आमच्या घरी.
वरून काय मागितलं की येतं दमना जीवा शिळं.
काय?
म्हणलं मंगल असलं का की लगेच येत नाही.
काय?
हा, ती दुपार आली.
तुम्ही मला म्हणजे बोलले पण नाही तुम्ही. आता मी तुमच्यावर रुसले.
म्हणा, मी बघितलंच नाही.
आता मी तुमच्यावर रुसले. आता मी तुमच्यावर रुसले.
नाही म्हणावा, तू दिसली नाही म्हणावा वहिनी.
तुम्ही बोलले नाही.
आताची चालली.
तुम्ही बोलले नाही तर मी रुसले तुमच्यावर. स्वरा.
आई कुठं चालली रांगोळी?
गणपती.
बघू.
गणपती बनवून.
कुठं?
मग.
ए गुलगुल.
म्हणलं ना चाल्या पण नाही काय.
पापूड खातोय.
आपण चौक भरणं महत्वाचं आहे.
दीदी कुठे आहे म्हणतोय तो.
ते काय आत गेली आमच्या घरी.
मोबाईल मध्ये सगळं तेवढं भरून आपल्याला ना.
वरून काय मागितलं की येतं दमना जीवा शिळं.
काय?
म्हणलं मंगल असलं का की लगेच येत नाही.